दहा रुपयात जबरदस्त टॅनिंग घालवायची रेमेडी आहे. अगदी मुलांना मुलींना सगळ्यांना चालते आणि विदिन तीन चार वॉशमध्ये तुम्हाला दोन तीन दिवस ट्राय केलं ना लगेचच टॅनिंग जाईल आणि तुम्ही मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये येऊन thank you बोलसाल. अगदी दहा रुपयाचा खर्च आहे. एकदा बनवून ठेवायची, आठ दिवस चालते आणि बनवायला फक्त दहाच मिनटं लागतात. इतकी सुपर डुपर आहे ना, अगदी आपण लहान लेकरांना पण ट्राय करू शकतो. ह्याच्यात जो मी निंबू टाकलेला आहे ना, तर हा निंबू ज्यांना निंबू सहन होत नाही त्वचेसाठी त्यांनी अवॉइड करायचा. पण एक नंबर रेमेडी माहिती आहे का, माझी फेवरेट आहे ही, माझ्या फेवरेट लिस्टमधली फेस पॅक जर म्हटलं तर टॅन रिमूव्हल. तीन दिवसात तुमचा कसलाही टॅनिंग असो तो ह्याने रिमूव्ह होतो. आणि सगळं घरातलीच किचनमधलीच रेमेडी आहे. फक्त दहा रुपयाचा एक तुम्हाला बीटरूट आणावं लागेल आणि इतका सुपर ग्लो येतो माहिती आहे का. अगदी तुम्हाला कुठे फंक्शनला जरी जायचं असलं तरी पण ट्राय करू शकता. एकदा ट्राय करून नक्की बघा. आठ दिवस पुरेल एवढंच बनवून ठेवायचं. जेव्हा केव्हा आपण ते फेस पॅक आपल्याला यूज करायचा, स्वच्छ हाताने घ्यायचं आणि डबी छान बंद करून.